हा प्रश्न उत्तर संवाद मिलिंद प्रश्न या अमूल्य ग्रंथातून घेतला आहे. राजा मिलिंद आणि भंते नागसेन यांच्यातील संवाद आजही जीवनाला दिशा देतो.
तुझं अस्तित्व खरं आहे का? तू खरोखर कोण आहेस?
मी स्वतंत्र अस्मिता नाही. माझ्या शरीर, मन, भावना, विचार, चेतना या सगळ्यांच्या एकत्रिततेला लोक नागसेन म्हणतात. गाडी चाक, धुरा, दांडा या भागांशिवाय वेगळी नसते. तशीच व्यक्ती नावाने वेगळी नसते.
आज आपण म्हणतो, हा माझा मोबाईल आहे. पण मोबाईल म्हणजे फक्त स्क्रीन नाही, तो अनेक भागांचा एकत्रित परिणाम आहे. आपणही तसेच आहोत. खरं अस्तित्व हे भागांच्या संयोगात आहे. हे समजलं तर अहंकार कमी होतो, समज वाढते.